मित्रांनो, सर्वांना नमस्कार. बघा, आपल्याला आजच्या व्हिडिओमधून खूप महत्त्वाची माहिती आणि आपल्याला एका अशा महत्त्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. हा विषय तुम्हाला माहिती असेल किंवा नाही याची कल्पना मला नाही, पण जर तुम्ही जाणकार असाल तर तुम्हाला कळून जाईल, उद्धव ठाकरे नावाच्या अहंकारी रावणाचा अंत आता जवळ आला. उद्धव ठाकरेंना एका व्यक्तीचा शाप एवढा लागलाय की त्यांचे जहाज पूर्ण बुडले आहे, फक्त टोक उघडा आहे. होय मित्रांनो, मी त्या एका अशा मोठ्या नेत्याविषयी बोलतो, त्यांचं नाव आहे मनोहर जोशी. मनोहर जोशी यांनी शिवसेना उभी करण्यामध्ये बाळासाहेबांना जी साथ दिली होती, त्यांच्या आधारामुळे ही शिवसेना डोलावत आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये. याचे एक वाटेकरी हे मनोहर जोशी सुद्धा होते. हे महाराष्ट्रातील शिवसैनिक कधीच विसरू शकणार नाही. आता नेमकं काय झालं होतं, आता नेमकं काय होतंय, शाप कसा लागला, हे दुर्बुद्धीचे एक पितामह ते उद्धव वाकरे. आपल्याला ह्या विषयावरती सविस्तर या व्हिडिओतनं बोलायचं आहे. त्यापूर्वी सर्वांना एक कळकळीची विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात पण तुमचं लाईक करायचं विसरून जातं, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला लाईक करा आणि साईडचं सबस्क्राईब बटन दाबून एक बेल आयकॉन दाबा. बघा मित्रांनो, 13 ऑक्टोबर 2013 रोजी दसरा मेळाव्यामध्ये त्या ठिकाणी मनोहर जोशी ही तिथं उपलब्ध होते, हजर होते. तिथं उद्धव ठाकरे होते, आदित्य होते, सर्वच शिवसेनेचे अधिकारी पदाधिकारी होते. मग त्यावेळेस गर्दीमधून मनोहर जोशींच्या विरोधामध्ये घोषणा येऊ लागल्या आणि मंचावरून सुद्धा अपमानास्पद गोष्टी हे उद्धव ठाकरेंनी हे मनोहर जोशींच्या विरोधामध्ये केल्या होत्या. मग ह्या गोष्टी केल्या, या करण्यामागची कारणं काय आहेत नेमके, की बाळासाहेब ज्यावेळेस पायी पायी जायचे त्यावेळेस सभेसाठी मनोहर पंत जोशी हे आपली फियाट घेऊन त्यांना दौऱ्यासाठी घेऊन जात होते. मग असेच मनोहर जोशीच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे का बरं गेले असते, या लोकांनी अशा घोषणा का दिल्या असतील, तुम्हाला एक साधा प्रश्न पडला असेल. हा दसरा मेळावा व्हायच्या अगोदर बघा, मनोहर जोशींना सांगितलं होतं उद्धव ठाकरेंना किंवा बाळासाहेबांना त्यावेळेस सांगितलं होतं की जे पक्षामध्ये ते चुकीचे धोरणं आहेत याची चिंता मला वाटते. फक्त हे त्यांनी चर्चा केली होती की शिवसेनाला मारक गोष्टी काय आहेत आणि हा आपण जसा पक्ष वाढवला आहे आपल्याला हे शिवसेनेनं खूप काय दिलंय, आपण नगरसेवक होतो, परत आमदार मुख्यमंत्री म्हणून राहिलोय, मग ह्या सगळ्या पक्षाची दुर्गती होऊ नये, वाट लागू नये म्हणून त्यांनी एक जे आपला अनुभव त्यांनी तिथं शेअर केला होता की सध्या जी अवस्था सेनेमध्ये चालू आहे ती खूप चिंताजनक आहे, भविष्यामध्ये याचा इम्पॅक्ट हा चुकीचा होणार आहे किंवा वाईटही होऊ शकतो. फक्त हा सांगायचा उद्देश हा जोशींचा होता, पण ह्या अहंकारी माणसाला ती गोष्ट रुजली नाही, ती गोष्ट पटली नाही, त्यामुळं त्याचा पूर्णपणे रोष राग हा त्या ठिकाणी दसरा मेळाव्यामध्ये हे मनोहर जोशीवरती काढला गेला. एका निष्ठावंत, एका जननायक म्हणतो आपण त्या व्यक्तीला, निष्ठावंत माणूस शिवसेनेचा, एक जुनं त्याचं कर्तृत्व, त्यांच्यामुळं शिवसेना एवढी उभी राहिली, त्यामध्ये यांचाही हात होता. असे एक निष्ठावंत कार्यकर्ता, निष्ठावंत मुख्यमंत्री, निष्ठावंत एक व्यक्ती, त्यांना अपमान त्या ठिकाणी सहन करावा लागला. बघा त्यावेळेस त्या जोशींची अवस्था काय असेल हो, आणि अशा वेळेस कोणी कुणाला चांगला आशीर्वाद कसा देईल? आणि तोच शाप. वयाच्या 74व्या वर्षी त्या व्यक्तीनं आपलं राजकारण स्टॉप केलं, त्या ठिकाणी त्यांनी आपल्या राजकीय जीवनाचा त्याग केला आणि ते आपल्या गावाकडे निघून गेले श्रीवर्धनला, रत्नागिरीमध्ये. परत त्यांना वाटलं नाही की आपण ह्या राजकारणात परत यावं. याचं कारण काय? हेच कारण आहे. आणि एक हाच अहंकार, हाच जे नाकर्तेपणा आहे हा नडला. आणि त्याचा बघा पुढली गोष्ट अशी आहे की सध्या शिंदेमध्ये असणारे सदा सरवणकरांनी एक गोप्यस्फोट केलेला आहे. उद्धव ठाकरे आणि मिलिंद नार्वेकर या दोघांनी मिळून एक षडयंत्र रचलं होतं, ते पण मनोहर जोशींच्या विरोधामध्ये. ते असं होतं की मनोहर जोशींना संपवण्यासाठी किंवा त्यांचा अपमान किंवा त्यांचा यातून पूर्ण त्यांना बाहेर टाकण्यासाठी त्यांनी यांचं डोकं भडकवलं होतं. सदा सरवणकरांनी त्यांना सांगितलं होतं की तुम्हाला तिकीट देऊ नये, ही भूमिका ही जोशींची आहे. त्यांना भडकावलं आणि हे सरवणकर सुद्धा त्यांच्या घरी निवासस्थानी निघाले होते. त्यांना वाटेमध्ये संजय राऊतांनी अडवलं आणि अडवून त्यांना सांगितलं चाललाय कुठं? तो काय म्हणतात मी चाललोय जोशीकडे, असं असं मॅटर आहे. मग त्यावेळेस राऊत म्हणतात साईडला पेट्रोल पंप आहे, तो इथनं पेट्रोल घे, पेट्रोल घेऊन जा आणि ते पूर्ण घर पेटवून दे, तो साला जिवंत नाही राहिला पाहिजे. हे अशा गोष्टी त्यांना सोडू नको, ह्या अशा गोष्टी बोलणारे संजय राऊतच आहे. तुम्ही हा एक व्हिडिओ बघून घ्या.
उन्होंने एक अच्छा एक षड्यंत्र रचाया और मुझे मनोहर जोशी ने मुझे मेरी जो टिकट है वो कटवाई।
ये उद्धव जी ने और हमारे जो वहाँ मिलिंद नार्वेकर थे, उन्होंने आपको ये सारा मोर्चा लेके उनके घर पे जाना पड़ेगा. जब भी हम लोग उनके घर के यहाँ आने के लिए निकले, करीबन 2-3-4 मिनट का ही टाइम हुआ था, तो संजय राउत जी का फ़ोन आया कि भाई आप कहाँ जा रहे हो. तो मैंने उनको बताना योग्य नहीं समझा कि मैं क्यों बताऊँ उनको, उद्धव जी ने या मिलिंद जी ने मुझे जो बताया वो क्यों बोलूँ. लेकिन उनको सारा पता था कि भाई आप मनोहर जोशी के घर पे जा रहे हैं और अगर घर पे जा रहे हैं तो उनको छोड़ो मत, बाजू में पेट्रोल पंप है, पेट्रोल लेके घर जला दो, उसका नाम भी मत रखो, ऐसा इस ढंग से आदेश दिए.
तुमचा हे व्हिडिओ बघून थोडंसं मन विचलित झालं असेल. एक शिवसेनेचा निष्ठावंत कार्यकर्ता, एक शिवसेनेचा माजी मुख्यमंत्री, त्यांचं आज सुद्धा शिवसैनिक नाव हे आदरानं घेतात, ते मनोहर जोशी यांना नको वाटले, कारण त्यांना निष्ठावंत लोक हे शिवसेनेमध्ये नको आहेत हे त्यावरून मित्रांनो स्पष्ट होत आहे. एका आपल्या पक्षाची दुर्गती होऊ नये, एक चुकीचे धोरण आपल्या पक्षामध्ये हे नसू नये, ही भूमिका जोशींची होती. किंवा आपल्या पक्षामध्ये निष्ठावंताला त्यांची जागा, त्यांचं स्थान, त्यांचं मान मिळायला पाहिजे, त्याचा अपमान शिवसेनेमध्ये व्हायला नको आहे, हे प्रामाणिक प्रयत्न एका नेत्यांचा असतो. तो प्रयत्न हा जोशींचा होता आणि तोच प्रयत्न यांच्या जिव्हारी लागला आणि त्यांना तो अपमान वाटला. कारण एका चांगल्या व्यक्तीनं एका वाईट व्यक्तींना जर उपदेश केला तर तो उपदेश विष बनतो मित्रांनो. या ठिकाणी तीच चूक जोशींनी केली. ते आपला पक्ष वाचवण्यासाठी, आपली निष्ठावंताची शिवसेना वाचवण्यासाठी जो पाऊल उचलला होता तेच पाऊल त्यांच्यासाठी धोक्याचं ठरलं होतं. आता तीच शिवसेना, तेच उद्धव ठाकरे आणि ते मिलिंद नार्वेकर, संजय राऊत हे सगळे सोबत आहे त्यांच्या, ते उद्धव ठाकरेंचे निष्ठावंत आहेत, ध्यान ठेवा. हे लोक शिवसेनेची निष्ठा राखणारे नाहीत आणि हे निष्ठावंत हे शिवसेनेचे नाहीत, हे निष्ठावंत ठाकरे नावाच्या एका वृत्तीचे आहेत. उद्धव ठाकरेंनी 2014मध्ये सरकार स्थापन केलं भाजपसोबत येऊन, त्यानंतर 2019मध्ये त्यांनी कल्टी मारली आणि एक त्यांच्या राजकारणामधील त्या शिवसेनेतील एक मोठा फरक आहे, म्हणजे ह्या शिवसेनेतून निष्ठावंताला कमी करण्याचे कामं हे दिवसेंदिवस चालूच होते. त्यांचा अपमान करणं, टोमणे मारणं, त्यांची जागा त्यांना दाखवून देणं आणि आम्हीच मालक आहोत, आम्हीच सर्वस्व आहोत हे बिंबवायची कामं ह्या लोकांनी केले. आणि एकेकाळी हा व्यक्ती म्हणायचा, त्यांचं असं होतं बघा, ज्या वेळेस लोकांना वाटणार नाही की आम्ही या पदावरती राहू, त्यावेळेस आपण ह्या पदाचा, शिवसेना प्रमुख या पदाचा आम्ही त्यावेळेस राजीनामा देतो, हे बोलणारे असे दोन तंडी लोक.
आता त्या शिवसेनेमध्ये आहे कोण नेमकं? त्या शिवसेनेमध्ये निष्ठावंत तर उरलाच नाही, कारण निष्ठावंत 2013मध्येच तिथून बाहेर निघाला होता आणि त्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये 2022-23मध्ये बाहेर आले ते म्हणजे शिंदे सेनेचे, शिंदेचे निष्ठावंत बाळासाहेबांचे कार्यकर्ते ते शिवसैनिक बाहेर पडले मित्रांनो. आणि आज म्हणतोच ना की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे हे खरे नेतृत्व आहे, हे खरे एक चांगले मुख्यमंत्री आहेत, ही तीच खरी शिवसेना आहे, असं काहीच नाही. कोर्टानंही दाखवून दिलंय शिवसेना खरी कोणती आहे आणि खोटी कोणती आहे. आता जे शिवसेना उरले ना ते फक्त शिवसेना उरलेली आहे, ते उद्धव ठाकरेंची, बाळासाहेबांची नाही. बाळासाहेबांची शिवसेना आजही पाठीचा कणा ताट ठेवून त्याच बाण्यावरती उभा आहे महाराष्ट्रामध्ये मित्रांनो. आणि त्या शिवसेनेला संपवायचे कामं किंवा ती हिंमत कुणाचीही नाही. आणि ती शिवसेनेचं नेतृत्व सुद्धा भाजपनं हे मान्य केलेलं आहे आणि जनतेनं सुद्धा मान्य केलंय, म्हणून आज त्यांना जनतेनं भरभरून प्रेम दिले मित्रांनो. आणि तेच अहंकारी नेतृत्व, तेच टोमणेबाज नेतृत्व, तेच हिंदुत्व खुंटीला बांधलेलं नेतृत्व आज दारोदारी बोंबलत फिरतंय. ते फिरण्यामागं मनोहर जोशीचा शाप आहे का, तिथं असा एक प्रश्न येतोय. पण हा शाप फक्त जोशींचा नाही, हा शाप आहे त्या तमाम निष्ठावंताचा. त्या निष्ठावंतांचा आवाज ह्या वाकरीने आपल्या पायाखाली दाबला मित्रांनो. तो शाप आज यांना लागतोय. यांची अवस्था आज इथपर्यंत येऊन ठेपलेली आहे, कारण प्रत्येक निष्ठावंत यांना सोडतोय. कारण फक्त एकच आहे, ते म्हणजे अहंकार आणि अपमान. काल परवा अपमानामुळंच राजन साळवी नावाचे कोकणातील एक माजी आमदार ठाकरे सेनेला रामराम ठोकून त्यांनी शिंदे सेना जवळ केली. कारण आपण एका कुटुंबात वर्षानुवर्ष राहत असतो, त्या कुटुंबातून बाहेर पडताना थोडं दुःख होतं मित्रांनो, पण आपले एथिक्स असतील, काही गोष्टी असतील, तत्व असतील आणि आपले जे स्वामीनिष्ठता आहे, प्रामाणिकपणा आहे, निष्ठावंतपणा आहे, हे कुठेतरी यापेक्षा मोठं असतं. त्यामुळे लोक यातनं बाहेर पडतात. दुःख असतं बाहेर पडण्याचं, पण त्याहूनही मोठं सुख असतं. आपण ज्या वातावरणामध्ये वावरलो त्या वातावरणामध्ये परत येतोय, त्याचा आनंद त्यांना होत असतो. आणि जे ह्या अहंकारी जे राजपुत्र आहेत, या अहंकारी राजपुत्रांनी यांच्या 2-3 टग्यांनी, ते राऊत असतील किंवा मिलिंद नार्वेकर असतील, अशा लोकांनीच सेनेची वाट लावली आहे. आणि त्याच्यासोबतच निष्ठावंताचा तळतळाट आणि जोशींचा सुद्धा तळतळाट, श्राप ह्या उद्धव ठाकरेंना नक्कीच लागलाय, हे यातून स्पष्ट होत आहे.
म्हणजे तुमचं एकूणच याविषयी मत काय तुम्ही नक्की सांगा. पण विश्वास ज्यावेळेस आमच्यावरचा उठेल त्यावेळेस आम्ही ह्या पदावरती राहणार नाही बोलणारे ठाकरे कधी हे पद सोडतील हे सुद्धा महत्त्वाचं आहे. त्यांच्यावरती कुणाचा विश्वास नाही म्हणून त्यांना लोकांनी नाकारलंय, ही तेवढीच मोठी अशी खरी एक गोष्ट आहे. तुमचं एकूणच या प्रकरणावरती, या विषयावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. तुम्हाला तर ठाकरेंना आशीर्वाद द्यायचे असतील, तुम्हाला आपला कमेंट बॉक्स हा मोकळा ठेवला आहे आपण, तुम्ही त्यात जाऊन त्यांना तुम्ही शुभ आशीर्वाद द्या आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र.